नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट शेरेवाडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी शेळीची पिल्ली जरा मोठी दिसतात म्हणून आपण त्या शेळी पालकाकडनं माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. मी समाधान सोपान घोडके, शेरेवाडी.
घोडके साहेब, आपली ही जी शेळी आहे ना, किती वर्ष झालं आपल्याकडे?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झालं का?
हां.
बरं, काय विकत आणलेले आहे का कसं?
पाहुण्याने दिली होती.
पाहुण्याने दिलेले आहे काय? म्हणजे हे आपल्याकडं ह्या शेळीचा आता वेत किती आहे?
दुसरं आहे.
दुसरा आहे काय?
हम्म. पण एक वर्ष झालं म्हणा.
आणि पहिल्या वेताचे हे
ते दोन पाटे आणि एक बोकड पाहुण्याने ठेवून घेतलं होतं.
म्हणजे ह्याच्या अगोदरच्या वेत्याला बी तीनच पिली झाली,
तीन तीन कर तीन करडे. आता पण तीनच दिलेत, पण एक अं, मेलेला आलं बाहेर.
एक मरण पावलं का?
मरण पावलेलं आलं.
बरं बरं. ह्या अगोदरच्या वेताचे ही दोन पाटी आणि एक बकरं झालं का?
एक एक बकरं झालं.
बरं, आणि ही विली ना आता ही?
त्याच्यावर शेळी गेली, त्या पाठीवर गेली शेळी.
हां, ही लाग गेल्या का?
नाही अजून ते बकऱ्याचा संबंध ना त्यांचा.
हम्म, हम्म. म्हणजे आपल्याकडे बकरं नसल्यामुळे वेळ लागा लागला.
बकरा वेळ लागायला लागला, त्याला सोडायला वेळ भेटल.
बरं बरं. आपली ही शिळी विली कधी?
शनिवारी येईल सकाळी.
शनिवारी सकाळी विली काय?
हा.
बरं, डिलिव्हरी होताना काय त्रास?
काय नाही, नॉर्मल झालं एकदम.
बरं,
हम्म.
तिन्हीचे तिन्ही पिली व्यवस्थित?
तिने तिने पिले व्यवस्थित आहे, पण जरा एक गुदमरून मेलं वाटतंय.
एक
एक पाट मेले ह्याचे ह्यातले.
बर बर बर. म्हणजे बाहेर येता तीन पिली झाली, दोन बाहेर व्यवस्थित आली
तीन तीन पिले बाय. हा. पहिल्यांदाच हा, दोन आले व्यवस्थित.
आणि तिसरं पण मेलेलं बाहेर आलं काय?
तिसरे पण आले, पण मेले, मुडदा आला बाहेर.
बरं बरं. म्हणजे आतच नुकसान झालं त्याचं, बाहेर येताना वगैरे काय नाही.
आतच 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 बाहेर येताना आतच मेलेलं.
बरं बरं. दोन.
कंटिन्यू तीन तीन पिले, तीन चार तीन चार पिले देते.
बर. अहो, ही शनिवारी वेली, आज सोमवार, म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस.
पण ही पिल्याकडे बघितल्यानंतर ही तीन दिवसाची पिली इथे असं वाटतच नाही.
हा. ठीक आहे.
ह्याच्या अगोदरची पिली अशीच होती का?
आम्हाला पण हा ह्याच्या अगोदरची पण अशी.
बर.
अहो ही ही पाटी त्यांनी लय लय मोठे झाले असते. ही आपल्या कुठं जरा ही झाले.
जरा थोडं सांभाळ सांभाळण्यात
हाय गाय झाली काय थोडी?
हाय गाय आपल्याला म्हणजे सांभाळणी माळ्यामुळे सांभाळणं हे ना
हाय
हा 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 हा.
लय भारी झाले असते.
म्हणजे थोडक्यात आता शिळी मोठी असली की पिली मोठी होती.
होते होते, बरोबर आहे. आता ही बोकडं दहा पंधरा दिवसाची असल्यासारखी वाटते.
शेतकरी मित्रांनो, हा, अहो, बघितल्यावरती मग चकितच होतोय माणूस, वाटतच नाही बा हे तीन दिवसाची आहे ती.
हा.
ती तिसरा दिवस आहे अजून, तिसरा दिवस.
तिसरं पण एवढंच, ह्याच्या एवढंच होतं मोठं ते, पण
बर,
हम्म.
आता ते कसं वारलं काय माहिती.
तो ह्याच्यापेक्षा लांब होती पाठ.
पाठ होती का ती?
मी
पाठ होती लय
हा
नव्हतो इथं, येली तेव्हा
लांब चांगली होती पाठ.
हा.
घरचे होते नुसते.
म्हणजे य- ही दोन नर आहेत, बोकडं आहे ती, ह्यात एक आईसारखं झालं आणि एक बकऱ्यावर गेलं काय?
हा, पाठ बी अशीच होती, काळीच.
पाट काळी होती वाटतं. पाट कसली काळी होती.
काळीच होती काय?
हा, काळीच होती पाठ.
हा,
दोन काळे होते.
दोन काळी होती आणि एक तांबडं झालं.
हा.
पण शिळी सुद्धा मोठी आहे की चांगली, उंचच्या उंच आहे.
शेळी मोठे. अहो, ही बैलासारखी ताकद आहे, वडतच नाही ती, असं आम्हाला हालत नाही शेळी जागे, लय वडते जरा तर.
बर बर बर.
आणि हिनं तीन दिवस झालं खाल्लं नाही अजून काय.
दिसायला वाळले दिसते.
काय झालं?
तीन दिवस खाल्लं नाही का अजून तिसरा दिवस आहे. ती पिल्यापासून हालच नाही.
म्हणजे पिल्यावर हिची माया जास्त आहे हो,
माया
माया जास्त.
प्रेम जास्त आहे हिचं.
जास्त आहे ना तर अजून हिने तंग झाली असेल.
थोडं चा- चारायला सोडलं पळत सुटती वरडली.
अं, पिल्यासाठी.
पिल्यास.
हा, पिल्यासाठी खाईना.
हम्म.
ती माया लय आहे तिची.
म्हणजे शिळी पालकांना शिळी मोठी घेतली तर पिली सुद्धा चांगलीच होते, शिळी बारकी घेतली तर पिली सुद्धा बारकीच होते.
चांगली चांगली. सदृढ माता असले सदृढ होणारच की बाळ.
हा. आणि आता गेल्या वेळेस तर तीन होती, ह्या वेळेस दोन झाली ती, म्हणले ही बोकडं मोठी होणार आता.
मोठे लय मोठं होणार आहे.
ह्याच्या आधी चार झालती.
तीनच झालेत पण एक वारलं ना याचं.
ह्याच्या अगोदर बी म्हणजे
ह्याच्या अगोदरच्या वेताला चार झालती.
तिसरं येत आहे बघा ही. ह्याच्या अगोदर चार झालती.
ही चार.
चार झालती.
पाहुण्याचे पाहुण्याचे तर चार झाले होते.
बरं,
पाहुण्याची तर दोन झाली ती, आमची ती दुसरा आहे. हे पहिला येत आहे.
म्हणजे थोडक्यात तीन ही जी वेत झाली,
हा,
तीन येत.
तीन वेतात हिनं पहिल्यांदा चार दिली,
हा.
पहिल्यांदा चार दिली, दुसऱ्यांदा तीन दिली आणि ह्या आता मी तीनच दिली.
म्हणजे ही तीनच्या खाली येत नाही म्हणायचं.
येत नाही येत तीनच्या
म्हणजे
नाही नाही,
खाली नाही, तीन चार पिल्ले देते सरासरी.
शिळी मोठीच आहे हो, दणक्याच्या दणके, कास पण चांगली आहे ती.
हम्म.
हिला काय खोराक हे असतं का नसतं?
नाही, थोडं गव्हाच गहू ठेवतो.
गहू सुद्धा नसतं.
एक चिपटो चिपटो आपलं.
बरं बरं. पण आता मका ठेवा लागेल दूध वाढायसाठी आहे ना?
हं, मका बी आहे की, पण अजून ठेवले नाही एवढं जास्त खात नाही, पण गव्हावर जास्त कल आहे तिचा.
नाही मका त्या दिवशी यायची, त्या दिवशी येऊभर खाल्लं नाही म्हणून मका ठेवती दोनदा तिला
हां हां.
जार पडला ना.
ठेवली नाही.
बोकड जरा बिटल मध्ये मोडते ती का?
आता तुम्ही बोकड कुठलं लावलं होतं?
बिटल बिटल क्रॉसच होतो वाटते.
बिटल क्रॉस होतं काय?
हा.
बरं बरं बरं.
पिली शिळे माग.
आपलं तांबडं जे आहे ना, ही तांबडं जे आहे सेम आईसारखं झालंय, कान बिन सगळं सेमच आईसारखं, काहीच बदल नाही त्याच्यात.
तिसऱ्या दिवशी. हा. हा, सेम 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 पटा आहे, सगळं आहे.
आणि बोकड जे आहे का, ही काळं जे आहे का, ती काळं बोकडावर गेलं.
हम्म. बोकडावर गेलं.
हा, असा फरक झाला.
तेव्हा ते कसं पळते बघा.
आता डॉक्टर तिसऱ्या दिवशी पिलू जागेवर हालत नाही.
तेव्हा तिकडे त्या घास घास
हालत नाही, हालत नाही.
ही पिली तिकडे नेलती, तिकडे आलती आई बरोबर.
गवतात आले ते.
अहो ही बघितल्यानंतर असं म्हणजे वाटणारच नाही की बाबा ही एवढ्या तीन दिवसाचीच पिले आहे ती, कारण अं, लय स्ट्रॉंग पिले आहे ती.
माग पळत आली ती पिले.
आणि शिळी चांगली आहे म्हणून पिली बी चांगली आहे ती.
हम्म.
हम्म.
बोला की.
खायला एवढी पण वसवस नाही आता.
बर,
लय शांत, म्हणजे जास्त खायलाच लागत नाही एवढा कुठं असंच.
पण सांभाळतो कसं येईल अहो?
असंच बांधायची, इथं बांधायची, तिथं बांधायची, थोडी घासात बांधायची.
मग तिथं नेऊन बांधले का तासभर बांधायची, परत आणायची, परत मोठभर टाकलं टाकायचं, खात नाही एवढे जास्त.
बर बर बर. नाही ना,
खायचं याचं टेन्शन नाही काय.
म्हणजे थोड्या ह्याच्यात चरून निघती.
थोड्या थोड्या ह्याच्यातच एक तासभर चारले का संपला विषय.
हा.
आणि जवळ असलं तरच खाते, नाही खातच नाही.
बर, म्हणजे ह्याला सवय थोड्या.
सवय लागली. आम्ही थांबावं लागतं एक जण कोणतं गावाकडले.
हम्म, कारण नाही ह्याला सुपतीला नाही हो शिळी दुसरी.
सोबतीला शेळी नाही नाही ही आता हसून सुद्धा पण खात नाही ते.
हम्म. हा होय, खरं ही आहे तीच की पाटर.
हे शेपाटी असून पण खात नाही ते, समोरनं लागते माणूस.
हा, माणसाळ आहे म्हणायचं.
माणसं जवळ आपण बसलो मग तिथं खात बस.
ती पाहुण्याची तर माणसं ती पाहुण्यासारखं संगच होत ना, त्याच्यामुळं ती माणसं सवय आहे माणसाची.
हा हा हा, तिला सवय लागली. हम्म.
ते आमच्या मुलीच्या घरी असली शेरड पंचवीस तीस शेरड आहे ती असली.
असली?
असली ही मुलीची इथलीच दिली.
बर.
मुलींनी सासरे
हा, जावयानं दिली.
कुठल्या गावला?
पुण्याची.
मांजरे.
आणि एवढ त्या ठिकाणी ती सांभाळते ती कशी हो?
मांजरी नाही ती.
तिथून नदीच्या कडेला सोडतात, नदीच्या कडे नदी आहे ना तिथं.
बर.
त्यांच्याकडे तीस चाळीस शेळ्या ती.
असल्या?
होय.
हो.
बर.
त्यातलीच त्यांनी एक न्या जावा म्हणले तुम्हाला.
एक दोन शेळ्या बकरं तर पाहिजेच बरं का, बकऱ्यामुळं
हा
हम्म.
तुम्हाला ह्यांना उशीर व्हायला लागला आणि
ते आता सोडायचं कोणाच्या तर बकऱ्या बशीने.
होय, पण वेळ चालला की.
वेळ चालला ना.
हा, वेळ चालला.
आता लागू जायला पाहिजे होतं पाठी.
आणि अशा आणि अशा शेळ्या असल्या उत्पन्नात चांगल्या पद्धतीनं वाढ होती की.
तीन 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 देते सारखं नाही.
हम्म. पण दूध पुरतंय पिली.
आणि पाठीचं पाठीचा पण कोटा चांगला आहे. आता कासाला आहे पाठी बाळकास चांगले आहे बघा.
ह्यांच्या का?
हो.
हम्म. होतंय की.
हा, मग जरा बी वयात आल्यावर बी जरा हे होतंय चांगलं
ते
बरोबर आहे.
राहते.
आईवर जाते पाठी, दोन पिलच देणार कंटिन्यू बघा ते.
हा.
मग लांब आहे ते ना.
हम्म.
मग
पिली लय भारी आहे.
ते ते तिसरं पण असतं मग जबरदस्त असतं बा.
हम्म.
तुझ्या आलं कसं काय.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
Thank.